थाळनेर येथील बबराज शिवारातील डोंगरा लगत असलेल्या गांजाची शेती थाणेर पोलिसांनी उद्ध्वस्त केली असून सुमारे नऊशे बहात्तर किलो वजनाचा चौतीस लाख दोन हजार रुपये किमतीचा गांजा थाळेर पोलिसांनी जप्त करत दोघांच्या मुसक्या आवडल्यात या प्रकरणी ठाणेर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलाय तर पुढील तपास पोलीस करत आहेत ठाणेर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांना बाबराज गावाच्या शिवारातील सोजापडच्या मागे असलेल्या डोंगरालगत गांजाची शेती असल्याची माहिती मिळाली शत्रुघ्न पाटील यांनी तात्काळ पोलिसांची टीम तयार करत पंचांसमक्ष छापा टाकला या छाप्यामध्ये नऊशे बहात्तर किलो वतनाचा चौतीस लाख रुपये किंमतीचा गांजा जप्त करण्यात आलाय या प्रकरणी गेंडाराम पावरा रूपसिंग भाऊसिंग पावरा या दोघांना अटक करण्यात आली असून त्यांच्या इतर चार साथीदारांचा शोध पोलिसांकडून सुरू आहे ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली शत्रुघ्न पाटील यांच्या सोज्यापाडाचे मागेनगर भागात गांजा लागवड केलेली आहे अशी माहिती मिळाली सदर बातमीच्या अनुषंगाने आम्ही तात्पर्य अधिकारी श्री कुमार साहेब या तहसीलदार शिरपूर दोन सरकारी पंच व इतर पोलीस स्टाफ असे आम्ही रवाना झालो सदर ठिकाणी जाऊन सदर ठिकाणी बातमी बातमीच्या का खात्रीप्रमाणे खात्री केली असता सदर ठिकाणी गांजा लागवड शेती दिसून आली सदर लागवड गांज्याची लागवड राखण करणारे काही इसम त्या ठिकाणी आम्हाला पाहून पडू लागले त्यांचा पाठलाग करून आम्ही त्यांना दोन लोकांना पकडलं त्यात गेंदाराम झिपा पावरा रुप सिंग पावरा हे आम्हाला त्या ठिकाणी मिळाले तसेच सदर ठिकाणाहून अमरसिंग खायऱ्या पावरा डुबाळे ज्ञानसिंग पावरा कालो सिंग सुखलाल पावरा रवीन सिंग गेंदाराम पावरा या ठिकाणी ते पडून जायला शिवसा डोंगरा भागात त्यानंतर आम्ही सदर ठिकाणी छापा कारवाई केली असता साधारण नऊशे किलो वनस्पती गांजा हा जप्त करण्यात आलेला आहे सदर ठिकाणी फॉरेन्सिक केंद्र देखील पाचणी करण्यात आली होती त्यानंतर आम्ही सापा कारवान पोलीस स्टेशनला सदर घटनेच्या अनुषंगाने पोलीस कॉन्स्टेबल मुकेश पवार यांनी दिले तक्रारीवरून ठामे पोलीस स्टेशन येथे डी पी एस कायद्यामुळे गुन्हा दाखल करण्यात कर आलेला आहे त्यातील घेतलेले दोन आरोपी गंगाराम पवारा व रुपसिंग पवारा यांना अटक करून आज रोजी माने न्यायालयात हजर केल्यास दोन रोज पोलीस कस्टडी मिळाले आहेत सदर घटनेबाबत माननीय अधीक्षक श्री श्रीकांत देवरेसर यांना माहिती अप्पर सो धुळे श्री देवरे सर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदर कारवाई केलेली तपास आम्ही स्वतः करीत आहोत ब्युरो रिपोर्ट आपला खबऱ्या न्यूज